नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण दिवसभर कापसाहून मऊ मऊ राहणारे पोहे करणार आहोत. बरं, आपल्या इथे ना इंदोरचे हे पोहे म्हणजे खासियत आहे. यापूर्वीही 2 ते 3 वेळा मी ही रेसिपी पोस्ट केली. खूप कमाल लागतात हे पोहे. मुख्य म्हणजे दिवसभर म्हणलं तरी मऊ मऊ राहतात आणि एक वीक पॉईंट पण असं म्हणू शकतो, इंदोरी पोहे म्हणजे आहा क्या बात आहे. तर या पोह्यांमध्ये सगळ्यात जास्त पंच कसाचा असतो तर तो म्हणजे जिरावन मसाल्याचा. तर हा जिरावन मसाला कसा करायचा, त्यासाठी काय काय साहित्य आहे ते बघूयात. पण हा जिरावन मसाला काय फक्त इंदोरी पोह्यांमध्ये टाकून खायचं का? अजिबात नाही. हा मसाला तुम्ही मस्त कुठलं चाट केलं असेल, दहीवडा केला असेल त्यामध्ये बुरबुरू शकता. सँडविच करताना त्यावर जे कच्चे भाज्या आपण टाकतो त्यावरही वापरू शकता. त्यामुळे मसाला करायची कंटाळा किंवा आळस होत असेल तर बाकी असे बरेच फायदे आहेत. बरं, त्याच सोबत विकतचा जिरावन मसाला आणला तरी काहीच हरकत नाही. अशा छान छान रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब देखील करा. चला आता बघूयात काय काय घेतलं. तुमच्याही रेसिपीज आणि पदार्थ अचूक प्रमाणबद्ध व्हावे असं तुम्हाला वाटत असेल तर आपले मधुराज रेसिपीचे मेजरमेंट कप आणि स्पूनचा सेट आपण अवेलेबल केलेला आहे. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते तेथे फक्त मेसेज करा ऑर्डर, तरी तुम्हाला रिवर्ट करण्यात येईल आणि हे मेजरींग कप आणि स्पून तुमच्या घरपोच पोहोचवण्यात येतील. बरं, प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, वजनदार आहे, जवळपास 400 ग्रॅम आहे आणि वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे आणि एक आपल्या किचनमध्ये असावं असं हे आपण एक टूल म्हणूयात, मेजरिंगचं टूल म्हणूयात, जे अगदी उपयुक्त आहे. तर चला, हे सगळं त्याच प्रमाणात किंवा तेच चमचे वापरून घेतलेलं साहित्य आहे. 2 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून इथे घेतलेलं आहे बडीशेप, 1 टीस्पून जिरं, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, 1 तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, जावित्री, छोटूसं जायफळाचा तुकडा अगदी छोटा, 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या, 7 ते 8 लवंगा, 7 ते 8 काळी मिरी, अर्धा चमचा सुंठपूड, त्यानंतर पाव चमचा हिंग, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा हळद आणि 1 टीस्पून आमचूर पावडर. अगदी सोपी पद्धत आहे मसाला करायची. तर सगळ्यात आधी धने घेऊयात भाजून. खूप भाजायचं नाही आहे, एखादा मिनिटभर फक्त कढईमध्ये हे घालून हलकासा त्याचा सुवास तरवळेपर्यंत भाजायचे, एकच मिनिट, रंग वगैरे नाही बदलला पाहिजे. धने हलकेसे भाजत आले ना की आता यामध्ये पुढचे मसाले घालूयात. सगळेच मसाले आता घालायचे. बडीशेप, जिरं, सुकी लाल मिरची, हिरवी वेलची, मसाला वेलची, तमालपत्र, जावित्री, दालचिनी आणि लवंग आणि काळी मिरी.
हे सगळं आता आणखी 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊयात. मसाल्यांचा रंग अजिबात बदलला नाही पाहिजे, हलकासा सुवासाचा दरवळा लागला. आता गॅस बंद करते. हे बघा, हे बडीशेप वगैरे घातले ना, हे हलके टसटस उडायला लागलेत, याचा अर्थ आपला मसाला छान तयार आहे. आता हा हलकासा थंड करून घेऊ. चला आता हे हलके थंड झाले भाजलेले मसाले की मिक्सरमध्ये काढूयात आणि दळून घ्यायचे हे. आता बघूयात हे, वा, हे बघा, हे छान असे दळले गेलेत. आणखी बारीक करूच आपण, पण आता यापूर्वी यामध्ये घालूयात आमचूर पावडर, सुंठ पावडर, काळं मीठ, हळद, हिंग, जायफळ आणि हे परत याची पूड तयार करूया. चला, मस्त हा बारीक झालाय. आहा हा, काय सुवास दरवळतोय या मसाल्याचा, कमाल. हे बघा, एकदम बहारदार आणि चवदार होतो हा मसाला.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
मस्त असा जिरावन मसाला तयार आहे. अशा छानशा बरणीमध्ये भरून ठेवायचा. आता पुढे काय करायचं, आता पोहे तयार करायला घ्यायचे की नाही, मग यासाठी पोहे घेते मी. बरोबर 2 कप पोहे घेतलेले आहेत. वजनाला हे 300 ग्राम भरतात. आता हे पोहे घेऊयात. पोहे हलकेसे चाळायचे आणि स्वच्छ धुवून घेऊयात. चला आता सगळ्यात आधी कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल घेतलं 2 टेबलस्पून आणि शेंगदाणे घ्यायचे आणि तळून घ्यायचे. आता इंदोरी पोह्यांमध्ये ना बऱ्याच ठिकाणी शेंगदाणे नाही वापरले जात, पण मी घालते आवडीप्रमाणे, कारण आपण आपल्या सोयीप्रमाणे पदार्थ काही कस्टमाइज करतोच. म्हणजे खूप सोपं आहे. तुम्ही एकदा का जिरावन मसाला तयार ठेवला ना की पाहुणे आले की गरम गरम असे वाफाळते पोहे देण्यासाठी आहे ना कमाल पदार्थ आहे हा. तर शेंगदाणे तळून घेऊयात. मस्त एकसारखा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे खमंग खरपूस तळून झाले, आता काढूयात. त्याच तेलामध्ये फोडणी घालायची. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे. यामध्ये जाईल हिंग आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची छान तळून घेऊयात तेलात.
आता गॅस बंद करायचा. हळद करपते ना म्हणून गॅस आधी बंद करायचा. हलकासा तेलाचा ताव कमी झाला पाहिजे. आणि मग यामध्ये घालूयात हळद. हेही मिसळून घ्यायचे. आता ही खमंग अशी फोडणी हे जे पोहे आपण भिजवून घेतले त्यावर घालायची. भिजवलेले पोहे व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे. पोहे बघा काय कमाल फुलतायत, अजिबात चिकट चिकट नाही. आता यामध्ये फोडणी घालण्यापूर्वी यामध्ये थोडंसं मीठ घालून हलकंसं मिसळून घेऊयात आणि मग फोडणी घालूयात. आता या पोह्यांवर ही खमंग अशी फोडणी, जो काही स्वाद आहे ना या पोह्यांना तो या फोडणीचा आणि नंतर आपण जे यावर टॉपिंग घालणार आहोत ना त्याचा येतो. आता हे मिसळून घ्यायचं. वा काय बहारदार दिसतं हे. वा वा वा, खूप सुरेख दिसत आहेत हे पोहे. आता नमनाला घडीभर तेल तसं पोह्यांना चिमूटभर साखर मी घातलेली आहे, थोडीशी साखर आणि मिसळून घेतली आहे, नाही घातली काहीच हरकत नाही. आता काय करायचं, अशीच चाळणी तुम्ही वाफवायला ठेवली तरी काहीच हरकत नाही, पण इथे प्रेझेंटेशन असतं की नाही रेसिपी दाखवताना. एरवी तरवी घरात करते ना तेव्हा असंच खाली कुंडा ठेवते, कढईत ठेवते आणि वाफवून घेते. पण आता इथे माझ्याकडे स्टीमरची प्लेट आहे तर यामध्ये हे काढून घेते. पोहे छान असे पसरवून घ्यायचे आणि ढीक नका करून ठेवू. आता इथे स्टीमरमध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता ही पोह्यांची चाळण किंवा स्टीमरची प्लेट यामध्ये ठेवूया. यावर झाकण ठेवायचं आणि अगदी 7 ते 8 मिनिट, फार फार तर 10 मिनिट हे पोहे छान वाफवले जातात. फक्त वाफवण्यासाठी ठेवायचे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोहे तर वाफवून होतील, पण ते गार्निश कसं करायचं तर ना ते जास्त इंटरेस्टिंग आहे. चला मस्तपैकी हे वाफवलेलं आहे. आता गॅस बंद करते. वाह, बघा काय मस्त दिसतात पोहे, एकदम हलके झालेत. कापूस जसा असतो ना, पिंजलेला कापूस, अगदी तसे दिसतात आणि तरी कुठे चिकट नाही आहे, मोकळे मोकळे फ्लफी आहेत बघा. क्या बात है. पोह्यांची खरी मजा ना त्याच्या गार्निशवर आहे, सर्विंगवर आहे. सर्विंग करून घेऊयात. तर सगळ्यात आधी काय करायचं, हे मस्त असे चाळणीवर वाफवलेले गरम गरम पोहे घ्यायचे, त्यावर छान असा लिंबाचा रस पिळायचा, त्यावर हा जिरावन मसाला भुरभुरायचा. जिरावन मसाला भुरभुरून झाला की त्यावर तळलेले शेंगदाणे घालायचे, शेव घालायची, खारी बुंदी, लाल मसाला बुंदी असते की नाही ती बुंदी घालायची, बारीक चिरलेला कांदा, कमाल दिसतं. आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे. आहा हा, काय दिसतंय, वा. जबरदस्त लागतात. जीरावन मसाला आहे ना, त्याचा इतका छान स्वाद उतरतो या पोह्यांमध्ये. आणि हे जे टॉपिंग घातले, डाळिंबाचे दाणे, शेंगदाणे, खारी बुंदी आणि हे पोहे आहेत ना, म्हणजे पाहुणे येणार असतील ना, चाळणीमध्ये पोहे तुम्ही वाफवण्यासाठी ठेवू शकता. बाकी सगळी तयारी करून हे सर्व करायला पण इतकं क्यूट दिसतं ना, म्हणजे छान असा सर्विंग ट्रेमध्ये हे सगळे टॉपिंग्स ठेवायचे. जसं बर्मीसे खाऊसवे सर्व करतात ना, तसे हे इंदोरी पोहे देखील तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी आवडली तर पटकन लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.